गुन्हेगारी जगताचा अचूक खोड घेणारी डायरी म्हणजे क्राइम डायरी नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूयात अशाच ताज्या सांगली जिल्ह्यातील विठा या ठिकाणी एका गोडाऊन मध्ये ड्रग्स बनवणारा कारखाना व ड्रग्ज घेऊन जाणाऱ्या चारचाकी वाहनांवर सांगली गुन्हे अन्वेषण पथकाने छापा टाकला यामध्ये तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्याकडून ड्रग्स व चारचाकी वाहन असा एकूण एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख पंचावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे रहुदीप धानजी बोरीचा वयवर्ष एक्केचाळीस राहणार सुरत राज्य गुजरात सुलेमान सोर शेख वर्ष बत्तीस राहणार बांद्रा वेस्ट मुंबई व बलराज अमर कातारी राहणार वर्षी कॉलेज जवळ विटा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की गोपनीय बातमीदारामार्फत विटा हद्दीतील कारवे सी येथे रामकृष्ण हरिमाऊली इंडस्ट्रीज या ठिकाणी चारचाकी वाहनातून अंमली पदार्थ घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली त्यानुसार पथकाने सापळा रचून चारचाकी वाहन ताब्यात घेऊन त्यांच्यातील मुद्देमाल व ड्रग्ज बनवणाऱ्या कारखान्यामध्ये छापा टाकून ड्रग्ज व ड्रग्ज बनवणारे साहित्य असा एकूण एकोणतीस कोटी त्र्याहत्तर लाख पंचावन्न हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा एम परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं त्यानुसार रासानी गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा मी त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडं असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये एम डी सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली त्या ठिकाणी मी तात्काळ ता रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता एम डी असल्याचं आम्हाला समजलं त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे एम डी ज्या ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटोरी आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी एम डी पदार्थ बनवण्याक आम्ही जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे या मशीनद्वारे यंत्रसा सामुग्रीद्वारे ते एम डी ड्रग बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला तीन आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे त्याच्यात आणखीन पुढं काही धागेदोऱ्या असतील त्याकरिता वेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होते या झालेल्या कारवाईमध्ये एकूण साडेचौदा किलो तयार एम डी ड्रग्ज त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे सर्व जप्त करण्यात आली याची किंमत साधारणतः साडे एकोणतीस कोटीपर्यंत आहे तर आ, मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याचे पूर्ण पाळेमुळे आम्ही घरून काढण्यामध्ये यशस्वी राहू या ठिकाणी जे माझ्या पत्काने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं नामलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत धन्यवाद तर यामध्ये यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येतं आहे की जे एम आय डी सी परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहेत किंवा पद्धतीने पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील आमचे गुप्त गुप्त बातमीदार असतील आमचे सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल यांनाही सूचना दिलेल्या आहेत असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे शुरुण शुरुण जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं त्या साधारणत एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्यांना घेण्यात आलं होतं पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे हे सर्व तपासामध्ये निष्पन्न आहे बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करा धन्यवाद